नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study with Guru या आपल्या चॅनलवरती. तर SRPF exam date संदर्भात एक महत्त्वाची सूचना आहे, जे की छत्रपती संभाजीनगर म्हणा किंवा सर्व SRPF ग्रुपसाठी म्हणा. कारण का SRPF Chhatrapati संभाजीनगरचं या ठिकाणी लेखी परीक्षा होती 14 तारखेला आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं डाऊट असं होतं की बाकीच्या गट क्रमांकाच्या परीक्षासुद्धा त्याच दिवशीपासून किंवा त्या दिवसाच्या सुरू होतील पुढून. तर असं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं डाऊट होतं आणि मी अगोदरसुद्धा म्हटलेलं होतं की जिल्हा पोलीस कंप्लीट होईपर्यंत तुमचं अद्याप अपडेट नाही आहे म्हणून. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी त्या एक्झाम डेटमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या एक्झाम डेट वगैरे कधी मिळतील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ज्यांनी आपल्या टेस्ट वगैरे बाय केले असतील बाय करून घ्या. त्यातीलच प्रश्न जिल्हा पोलीसला आलेले आहेत, SRPFला सुद्धा पडतीलच. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती आहे, पाहून घ्या. तर सूचना पहा, या ठिकाणी SRPFचं जे पेपर आहे कधी होणार होतं, सरळ सरळ सांगतो. 1/10प्रमाणे निवड केली त्यांनी आणि पोलीस भरतीप्रमाणे. तर त्या उमेदवारांचं पेपर जे आहे ते 14 तारखेला घेण्यात येणार होतं आणि त्या ठिकाणाहून आपले पेपरसुद्धा सुरू होतील असं विद्यार्थ्यांना डाऊट होतं. तर लक्षात असू द्या, सर्वप्रथम जे आहे ते या ठिकाणी होणार होती किंवा घेण्यात येणार होती, तर कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्याची एक्झाम वगैरे होती, हॉल तिकीट वगैरे आलेलं आहे, तर लक्षात असू द्या, या तारखेला एक्झाम होणार नाही. आणि बाकीचे जे SRPFचे गट आहेत त्यांचीसुद्धा परीक्षा अद्याप अजून काही अपडेट नाही आहे. जशी अपडेट तुम्हाला मिळेल तशी मी तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. आणि लक्षात असू द्या, 20 तारखेपर्यंत शक्यता कमी आहे. त्याच्यानंतर पुढे जे जसे डेट मोकळे वगैरे आहेत त्या ठिकाणी होऊ शकतील. तर नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केले नसतील करून घ्या, कारण का खूप कमी वेळ आहे आणि जास्तीची तयारी आपली त्या ठिकाणी टेस्टच्याद्वारे आपण करून दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करू शकता. सोडून पहा, चांगले वाटले तर परिपूर्ण बॅच जॉईन करा. तर ही होती अपडेट. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.